नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती. आणि आजची सुरुवात आपली गाडीतनं होते. पहिलं ठरलेलं की डायरेक्ट घरी जायचं, पण ब्लॉग स्टार्ट नव्हता केला. पण अचानक बाहेर कधी प्लॅन झाला की प्रतापगडला जायचं. यशच्या गावावरून प्रतापगड ऑलमोस्ट थर्टी वन किलोमीटर आहे. तर आपण चाललो आता प्रतापगडासाठी. तुम्हाला रस्ता पण दाखवेन मी. आणि पहिली गोष्ट प्रतापगड पण बघण्यासारखी गोष्ट. आणि बोललो की चला आता इथपर्यंत तर आलो आहे तर पुढे पण जाऊया आपण. तर आता चाललो आपण प्रतापगडाला. तर तिकडचं तुम्हाला सिनेमॅटिक्स वगैरे पण देईन मी आणि रस्त्याचा अपडेट म्हणजे तो पण देईन, कारण की रस्ता खूप तिकडचा वळणाचा आहे. तर काल पण खूप मजा आली रात्री. तुम्हाला ही कोकण सिरीज कशी वाटली तुम्ही नक्कीच कमेंट करा. आणि आता जो जायचा रस्ता आहे तिकडे महाबळेश्वर पण आहे, तिकडे आपल्या स्ट्रॉबेरीज वगैरे पण बघायला भेटतील. म्हणजे खूप सारे स्वस्त वगैरे पण आहेत. आम्ही मागाशी विचारलं की शंभर रुपये पाव किलो असा स्ट्रॉबेरीजचा रेट होता. पण पुढे बघूया आता किती जरा स्वस्त भेटते तर नक्कीच घेऊया. चला मग आता जाऊया प्रतापगडासाठी. मग आता गावच्या रस्त्याला लागलेलो आहे आणि थोडासा घाट घाटचा एरिया आहे इथे, डोंगरपट्टा आहे. सिनेमॅटिकमध्ये तुम्ही बघितलं असेल की किती प्रॉपरली असा घाट आहे. इथून महाबळेश्वर पण जवळ आहे, थर्टी वन किलोमीटर अजून महाबळेश्वर पण आहे आणि प्रतापगड अजून एकोणीस किलोमीटर बाकी आहे फक्त. क्लायमेट चेक करू शकतो तुम्ही किती कडक झाले. थर्टी किलोमीटर्स महाबळेश्वर. आणि पूर्ण ह्या साईडला खाली पूर्ण दरी आहे.
आता आपण थांबले थोडा आधी, गडाच्या आधी थांबलेलो आहे. आणि थांबायचं कारण म्हणजे तुम्हाला एक दाखवतो गोष्ट मी भाई, देवळात बसणारी गोष्ट आणि टॉवर कोकणमधलं सर्वात भारीतलं गोष्ट म्हणजेच हे सगळे डोंगर आणि गोष्टी आहेत. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो आता, तुम्ही बघा ती. भाई तुम्ही चेक करू शकता की डायरेक्ट खाली खाई आहे ही आणि पूर्ण हे वरती डोंगर पट्टा. काय दिसतोय भाई व्ह्यू इथून एक नंबर. आणि हा पुरा रस्ता आहे, या रस्त्यावरून ऑलमोस्ट अकरा किलोमीटर प्रतापगड बाकी आहे. पॉवरफुल फिलिंग. इथून अकरा एक किलोमीटर बाकी आहे प्रतापगडाला जाण्यासाठी. आणि आता इथे आमचं फोटो सेशन चालू आहे आणि खाली तुम्ही चेकआउट करू शकता की खाली किती खाली खाई आहे ती. भाई एक नंबर वातावरण. चला फोटो वगैरे काढून घेऊया आपण आणि परत एकदा गाडीत बसून प्रतापगडाला जायचं. परत आपण निघालेलो आहे प्रतापगडासाठी. तुम्ही वरती इकडे हे बघू शकता, हाच गड आहे वरती. आता आपण त्या रस्त्याने अकरा किलोमीटर आहे, फुल घाट घाटाचा रस्ता आहे. तो आहे वरती प्रतापगड, तुम्ही चेक करू शकता. आता आपण चाललोय पायथ्याशी आणि आताच आपण आलेलो आहे प्रवेशद्वारच्या इथून आतमध्ये. तर गाडी कुठपर्यंत जाते तुम्हाला नक्की सगळं अपडेट देईन मी. ऑलमोस्ट थोडा वरपर्यंत जाते गाडी असं ऐकलंय मी, यशचे वडील तुला बोलवते वर पण थोडी जाते गाडी, तिथपर्यंत जातो मला दाखवेन पण मी. पार्किंगचे काय चार्जेस आहेत का आहेत का काय प्रोसेस वगैरे आहे ते मला सगळे दाखवेन मी. आणि जो पण येईल त्याने आरामात गाडी चालवा, कारण की खूप दरी वगैरे खूप खोल वगैरे आहे, खूप रिस्की आहे. आरामात या, आरामात जावा आणि आरामात आपण प्रतापगड आपण चढू पण, कारण की चारशे तीन चारशे वगैरे पायऱ्या आहेत त्या आपल्या चढायचे आहेत. डायरेक्ट आपण भेटूया प्रतापगडाच्या पायथ्याशी गेल्यावरती. चला मग. गाडी पार्किंगला लावलेली आहे, गाडी तर वर पण जाते बट खूप ट्रॅफिक आहे त्यामुळे आपण गाडी खालीच लावली जरा. आता बघूया किती वर चढायचं अजून. तीन चारशे पाचशे तर पायऱ्या तर नक्कीच आहेत. इथून पण वरती आहे थोडंफार. संडेमुळेच गर्दी पण भरपूर आहे. चला मग आता जाऊया.
खूप म्हणजे खूप रश आहे आज, खूप. आणि आज शालेय पिकनिक. फायनली आपण गडाच्या पायथ्याशी पोचलेलो आहे आणि हा आहे गड पुरा. अजून पायऱ्या चालू झाल्या नाही आहेत. आज खूप म्हणजे खूपच गर्दी आहे, कारण की रविवार आहे तर गर्दी खूप आहे आज. आणि सगळे शाळेतली मुलांची पिकनिक आली आहे ही. इथून पायऱ्या चालू झालेल्या आहेत प्रॉपरली.
साठ बायकांना बुडून मारल्यात आणि आजूबाजूला त्यांच्या कबर बनवून ठेवल्यात. आजही विजापूरला ते आपल्याला पाहायला मिळतात. असा क्रूर कपटी अफजल खान राजांना मारण्यासाठी चाळीस हजाराची फौज घेऊन विजापूर निघाला. येता येता वाटेमध्ये तुळजापूर, पंढरपूर ही जी हिंदूंची मंदिरं दिसतील ही उद्ध्वस्त करत निघाला. तर याला माहिती होतं राजे हे थोडे धार्मिक स्वभावाचे व्यक्ती आहेत. समजा जर मी यांची मंदिरावर उद्ध्वस्त केली तर हे कोणत्याही किल्ल्यामध्ये लपून बसले असतील तर मोकळ्यामध्ये आपले शुद्ध करतील. तर तो राजांना माहित होतं खुल्या मैदानामध्ये अफजल खानाशी आपला निभाव होणार नाही, कारण त्याची फौजही जास्त आहे आणि ताकदही जास्त आहे. मग सर्व करत करत हा अफजल खान वाईमधून पोचला. तुम्ही लोकांनी येताना वाई शहर पाहिलंय. त्या ठिकाणी आल्यानंतर राजांनी आपल्या वकिलामार्फत त्याला एक पत्र पाठवलं. राजांच्या वकिलाचं नाव आहे गोपीनाथ पंत बोकील आणि अफजल खानाच्या वकिलाचं नाव आहे कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. पत्रातला मजकूर काय लिहून घेतला की तुम्ही मला काकासारखे आहात, तुमच्या अफाट फौजेचा मला अनुभव आहे आणि ज्याप्रमाणे आपण विजापूर या ठिकाणी मला भेटण्यासाठी आलाय तसं जावली प्रांतामध्ये जो मी किल्ला बनवलाय त्याच्या पायथ्याला मला येऊन भेटा. आता या अफजल खानला माहित होतं की तर राजांना मारायलाच आपण एवढ्या दूरवर आलोय, जर हे समोरूनच निमंत्रण देत आहेत तर जायला काहीच हरकत नाही. अफजल खानने राजांना भेटायचं मान्य केलं आणि दोघांमध्ये दिवस ठरला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, ten November sixteen fifty nine इंग्रजी कॅलेंडरनुसार. मराठीतला महिना होता मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, शके पंधराशे एक्क्याऐंशी, वार होता गुरुवारचा आणि होती दुपारची बाराची. राजाने अफजल खानची भेट ठरली. दोघांमध्ये नियम काय ठरले की आपल्या दोघांबरोबर आपले दहा दहा अंगरक्षक येणार आणि आपापले वकील राहणार. राजांनी आपल्यावर आपले दहा अंगरक्षक घेतले. संभाजी कावजी कोंडाळकर, जीवा महाले, सिद्धी इब्राहिम, काताजी इंगळे, येसाजी कंग, कोंडाजी कंग, कृष्णाजी गायकवाड, सुर्जी काटक, विसाजी मुरंबक आणि संभाजी करवर. परंतु अफजल खानने आपल्या ताकदीच्या गुर्मीमुळे आपल्यावर एकच अंगरक्षक घेतला, त्याचं नाव आहे सय्यद बंडा. आणि हा अफजल खान या दोघांचा जो इतिहास होता हा राजांना पूर्वीपासून माहित होता. हा अफजल खान काय करायचा, कोणत्याही राजाला भेटीच्या कारणाने बोलवायचा, मिठीमध्ये घ्यायचा आणि तिथंच आवळून मारायचा. कारण साडेसात फुटाचा ताकदवर माणूस, त्याच्या मिठीतून कुणी सुटत नव्हतं. आणि सय्यद बंडाची खासियत काय तर दहा फूट दूर माणूस पाहिल त्याला उडी मारून दानपट्ट्याच्या एका घावामध्ये कापायचा, एवढी त्याची नजर तीक्ष्ण होती. हे राजांना माहित असल्यामुळे ह्या दोघांना भेटायला जाण्याअगोदर राजांनी आपलं स्वतःचं संरक्षण केलं. म्हणजे राजे जो अंगरखा घालायचे त्याच्यात मध्ये चिलखत घातली, डोक्याला बांधतात त्याला मंदीला म्हणतात. त्याच्यात मध्ये जिरेटोप घातला आणि राजांनी युद्धासाठी वेगळं शस्त्र बनवलंय. त्या शस्त्राचं नाव आहे वाघ नख, म्हणजे टायगर nil. नखलचे चार नील्स असतात आणि वरच्या बाजूला रिंग असतात, समोरच्यांना समजून येत नाही. अशा प्रकारे तयारीमध्ये त्याला भेटण्यासाठी खाली गेले. तिकडे एक सुंदर शामियाना बनवला होता, आतमध्ये अफजल खान आणि सय्यद बंडा बसला होता. आता राजांना माहिती होतं आपल्याला अफजल खानची जास्ती भीती नाही, परंतु या सय्यद बंडाची होईल, कारण ती दहा फुटावरची नजर तीक्ष्ण आहे, आपल्या प्रत्येकावरती लक्ष ठेवणार. म्हणून राजांनी त्या ठिकाणी नाटक केलं. अफजल खानला सांगितलं, जसं मी तुला घाबरतोय त्याच्या कितीतरी पटीने सय्यद बंडाला घाबरतोय. हा जर शामियानाच्या बाहेर गेला तरच मी भेटायला आतमध्ये, नाही तर किल्ल्यावरती परत चाललोय. आता या अफजल खानला वाटलं असं तर राजांचा जो खेळ आहे पाच ते दहा मिनिटांमध्ये मी संपवणारच आहे, पण तो आपल्या अंगरक्षकाच्या कारणाने तो किल्ल्यावरती परत गेले तर दोन तीन दिवस जातील ना विनवणी करायला, त्यापेक्षा आपल्या अंगरक्षकाला पाच मिनिटं बाहेर ठेवलं तर राजा आपलं काही करू शकत नाहीत. अफजल खानने सय्यद बंडाला बाहेर पाठवलं आणि राजे त्याला भेटायला आतमध्ये गेले. आता अफजल खानची उंची होती साडेसात फूट आणि राजांची उंची होती सव्वा पाच फूट. आता हा साडेसात फूटवाला एका बाजूला उभे राहिले, साडेसात फूटवाला माणूस सव्वा पाच फुटाच्या माणसाला भेटतोय म्हणजे छातीवरती लागणार. ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन अफजल खानने राजांचं शिर आपल्या डाव्या बगलेमध्ये दाबलं, वरून कट्यारीचा वार केला. राजांचा अंगर फाटला, आतमध्ये चिलखत असल्याने ते चालले. आता ज्याने आपला वार केलाय त्याला पण उत्तर दिलंच पाहिजे. मग वाघनखांच्या सहाय्याने अफजल खानचं पोट फाडलं. पोट फाडल्यानंतर अफजल खान दगा दगा म्हणून ओरडला. कृष्णाजी भास्कर बाहेरून धावत आला, राजांवर वार केला. ह्या वाराने राजे भिरभिरले, परंतु या संधीचा फायदा घेऊन सय्यद बंडा राजांवर दानपट्टा चालवणार तो जीवा मालेने सय्यद बंडाचा हात वरच्या वर उडवला आणि इतिहास कडाडला, होते जीवा म्हणून वाचले शिवा. नंतर राजे तर किल्ल्यावरती आले, परंतु अफजल खान आपली सगळी आतडी पोटामध्ये भरून पालखीमधून पळून जात होता. त्याला पालखी उचलणारे सोळा लोक लागायचे, पुढे आठ आणि मागे आठ. त्यांना मराठी भाषेत आपण भुवई म्हणतो. ते भुवई त्याला घेऊन पळून जात होते. हे राजांचे दुसरे अंगरक्षक संभाजी कावजींनी पाहिलं, पळत जाऊन त्या भुवयांचे पाय तोडले आणि अफजल खानाचं शिर कापून आणलं आणि भवानी मंदिर समोर देवीला अर्पण केलेलं. अफजल खान सारख्या राक्षसाचा या ठिकाणी वध झाला, राजांचा फार मोठा विजय झाला. या विजयाला मराठी भाषेमध्ये आपण प्रताप म्हणतो, म्हणून नंतर ह्या गडाचं नाव प्रतापगड ठेवलंय. पहिले ढोरका नावाचा डोंगर होता आणि अफजल खान सारख्या एकाच राक्षसाची दोन थडगे आहेत. शरीराचं जे थडगे आहे ते प्रतापगडच्या पायथ्याला, त्याला आपण प्रतापगड माची म्हणतो, आणि शिराचं जे थडगे आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये राजगड किल्ला येतो, कारण राजांच्या आऊसाहेब जिजामाता त्या ठिकाणी राहायच्या. आपल्या मुलाने एवढ्या मोठ्या राक्षसाला मारलाय हा पुरावा दाखवण्यासाठी त्या ठिकाणी नेलं आणि त्या ठिकाणी दफन करून टाकलं. म्हणूनच आज आपल्याला म्हणावं लागतंय की प्रतापगडच्या पराक्रमाचा इतिहास मिरवी राजगडचा बाल्य किल्ला, कारण त्याला राजगडच्या बाल्य किल्ल्याच्या उजव्या बाजूला दफन केलंय. आता इथे जे आपण काम चालू केलंय.
हा आहे डोर आणि हा आहे जुना प्रतापगडाचा डोर प्रवेशद्वार. इकडे सगळी माहिती लिहिलेली आहे, तुम्ही वाचू शकता नंतर. आणि ही तोफ आहे, लेट्स आणि आपण गडावरती प्रवेश केलेलाच आहे.
आणि पूर्ण गड नवीन करायचा चालू आहे ना. प्रॉपर असा क्लायमेट आणि महाराजांचा गड.
इथे इथे
आणि भरपूर काय का फिरायचं बाकी आणि खूप घामाघूम झालेलं आहे. ते पूर्ण गडाचं काम चालू आहे. आजकालच्या आज जे सरकार आता बनलं त्या सरकारने चांगलं काम करतात की म्हणजे आपले शिवकालीन गड किल्ले जपतायत. तर अजून वरती पण जायचं आहे. तुम्हाला ती नक्की माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. थोडा प्रयत्न केला की आपण माहिती थोडा शिवायची होती. तिथे एक काका होते, माहिती सांगत होते. नक्कीच कमेंट करा कशी वाटली आणि सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका जय शिवराय असं. अजून वरती जायचं बाकी ह्या साईडला वगैरे सगळं.
अरे कोणी नाही.
चला मग आता वरती जाऊन भेटूया परत एकदा. कमेंटमध्ये विसरू नका टाईप करायला जय शिवराय म्हणून. चला भेटूया वरती. हा पुरा गडाचा मॅप आहे, तुम्ही बघू शकता की गडामध्ये काय काय कुठे काय काय आहे.
हात पुढे न्यायचं नाही आपला दगडाचा, तिथेच सोडायचा. असं नुसता बोट असं करायचं, असं करायचं.
हे आहे प्राचीन काळी भवानी मंदिर मंदिर प्रसिद्ध गड. थोडा तिथून वरती साईडला आलं तिथून सगळं प्रॉपरली गड दिसतोय, प्रॉपर रस्ता प्रॉपरली सगळं दिसतंय. Let's see, तुम्ही बघू शकता. घाम तर मजबूत आलाय कारण की काम थकल्यासारखं झालेलं आहे. आता इथे वरती महाराजांची मूर्ती वगैरे आहे, ती पण बघणार आहे. थोडाफार फिरूया अजून आपण. आणि हे मंदिर आहे प्रॉपरमध्ये, तिकडे सगळं गड हा आणि तो तुम्ही टोक बघू शकता किती भारी वाटतोय.
तर जाऊया आता महाराजांच्या पुतळ्याच्या इथे. आपण आत्ताच आलेलो आहे महाराजांच्या पुतळ्याच्या इथे आणि आतून जेवायचं बाकी. आता गड पण उतरू आपण थोड्याच वेळात. उतरताना व्हिडिओ नाही बनवणार आहे, कारण की थोडी बॅटरी पाहिजे आपल्याला, चार्जिंग पाहिजे. व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करा. जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. तुमच्यापर्यंत असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पोहोचवायला खूप आवडेल. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता शिर्डीच्या व्हिडिओ पण टाकणार आहेत, तर व्हिडिओ आवडले असेल तर सगळ्यांनी जय शिवराय ही कमेंटमध्ये नक्कीच टाका. चला, जय शिवराय.